PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
दिनांक 11/7/2024 रोजी सापळा रचून सिन्नर MIDC येथे एका दूध व दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या Messrs Yashvi Milk and Milk Products, plot number C-82, स्टाईस, मुसळगाव MIDC, Sinnar, Nashik या ठिकाणी अन्न औषध प्रशासनाने सायंकाळी धाड टाकली असता त्या ठिकाणी पनीरचे उत्पादन विक्रीसाठी सुरू असल्याचे आढळले. त्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सदर कारखान्याची अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनवताना रिफाईंड पॉमोलिन तेल, वे परमिट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेरिस्ट या भेसळकारी पदार्थांचा वापर करताना आढळल्याने श्रीमती महाजन यांनी घटनास्थळी उत्पादित पनीरचा एकूण साठा 314 किलो, ज्याची किंमत रुपये 53,380 इतका नमुना घेऊन हा नमुना जप्त केला. तसेच पनीर बनवण्यासाठी घटनास्थळी असलेल्या रिफाईंड पॉमोलिन तेल, वे परमिट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेरिस्ट या भेसळकारी पदार्थांचा साठा नमुने घेऊन जप्त केला. सदरचे संशयित भेसळयुक्त पनीर हे नाशवंत असल्याने ते घटनास्थळीच मानवी सेवनात जाऊ नये याकरता नष्ट केले. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त नाशिक विभाग शैलेश आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्नचे उदयदत्त लोहकरे, अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ताचे अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन, श्री योगेश देशमुख, नमुना सहाय्यक श्री विकास विस्पुते, वाहन चालक साबळे या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. सदर प्रकरणी घेतलेले नमुने हे अन्न विश्लेषण अन्न चाचणी प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले असून अहवाल अद्याप प्रलंबित आहे, परंतु अहवाल प्राप्त होताच संबंधितावर या कार्यालयामार्फत पुढील कारवाई करण्यात येईल. या या प्रशासनातर्फे जनतेस अन्न औषध प्रशासनाने आवाहन केले की भेसळयुक्त पदार्थाच्या विक्रीबाबत काही गुप्त माहिती असल्यास या कार्यालयास लेखी तक्रारीद्वारे कळवण्यात यावे किंवा FOSCOS foscos.fssai.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवण्यात यावी. तसेच या कार्यालयाबाबत भेसळखोरांवर कारवाई नियमितपणे सुरू राहील, असे अन्न औषध प्रशासनाने कळवले आहे.
पण एक प्रश्न अजून होतो की या ज्या कारवाई आहे नाशिकच्या आजूबाजूला नाशिकला चालतात, पण नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक तालुके, अनेक गावं असे आहेत की जिथे सुद्धा अनेक अजून नागरिकांना काही भेसळयुक्त पदार्थ मिळू शकत असतील किंवा असा गैरप्रकार चालू असेल तर याच्यावर देखील या अधिकाऱ्यांनी इतर गावात जाऊन देखील अशा पद्धतीने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतर्फे तर होतेच आहे, परंतु ग्राहक पंचायत महाराष्ट्र तर मालेगाव शाखेतर्फे देखील मालेगावी मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असून इथे मोठ्या प्रमाणात अन्नाच्या, मिठाईच्या वगैरे दुकानी आहेत, दुधाचे विक्री आहे, तर इथे देखील अन्न औषध प्रशासनाचे कार्यालय व्हावे, अधिकारी इथे नेमावे अशी मागणी इथे केलेली आहे. ही मागणी आम्ही शासनापर्यंत पोहोचवलेली आहे. ग्राहक पंचायतने, शासनाने दखल घेतली, शासनाने पुढे पाठवलेलं आहे, परंतु अद्याप अजून त्याच्यावर निर्णय काय आलेला नाही. सदर मागणीबाबत पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांना देखील निवेदन दिलेले आहे. बघूया पुढे काय होतं ते, परंतु मालेगावकरांसाठी ही गरज अत्यंत महत्त्वाची गरज आहे, ती पूर्ण व्हावी, शासनाने ती त्वरित पूर्ण करावी अशी मागणी ग्राहक पंचायत व नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.